आर्मी डे दोन हजार पंचवीस फर्स्ट टाइम इन पुणे या निमित्तानं आपल्या पुणे शहरातील हडपसर या ठिकाणी भारतीय सैन्य दलातर्फे इंडियन आर्मी मेळावा हा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि याच मेळाव्याला आम्ही भेट देण्यासाठी गेलो होतो. आणि या ठिकाणी भारतीय सैन्य दलातील युद्धामध्ये वापरण्यात येणारी विविध प्रकारची शस्त्रे, रायफल्स, बंदूक, ओके, आणि त्याचप्रमाणे विविध प्रकारचे रणगाडे व तसेच विविध प्रकारच्या मिसाईल्स ज्या विविध मोठमोठ्या प्रकारच्या युद्धामध्ये वापरल्या जातात. आत्ता आधुनिक पद्धतीमध्ये या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर इतक्या प्रमाणात खूप अशी प्रचंड गर्दीही होती या ठिकाणी. आणि ही जी हा जो मेळावा आहे तो जवळपास तीन जानेवारीपासून सुरुवात झालेली आहे, ते जवळपास पाच जानेवारीपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत हा मेळावा आपल्याला पाहता येऊ शकतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की यामध्ये विविध प्रकारच्या गन्स, ओके, किंवा शस्त्रे जे युद्धामध्ये वापरली जातात त्यांचे त्यांचे प्रदर्शन हे या ठिकाणी भरवले गेलेले आहे. आणि प्रत्येक गन्स जे असेल त्याचे वैशिष्ट्य काय आहे, ते किती प्रकारचा मारा म्हणजे किती प्रकारची एम एमची बंदूक आहे किंवा किती प्रकारच्या ए के फोर्टी सेवनची एक रायफल मी त्या ठिकाणी पाहिले. विविध प्रकारचे मिसाईल्स किंवा किंवा विविध प्रकारचे रणगाडे मी या ठिकाणी पाहिलेले होते. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि
यहाँ से आगे बढ़ो सर, यहाँ रोकने के बाद पूरा भीड़ हो जाता है सर पीछे.
कमांडर गाडी.
टाटा वाले उस्ताद आगे बढ़ाओ सर, आगे बढ़ाओ इनको.
आपण तिकडे युट्यूबला पण शॉर्ट्स टाकू शकतो, असलं भारी.
रोहन, तू त्यांचं आलं की तुझे थांब जरा. हा घे.
पुणेकरांनी या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गर्दी केलेली होती. हे तुम्ही पाहू शकता. हे जे अशा प्रकारचे विविध प्रकारचे मोठी मिसाईल्स किंवा विविध प्रकारच्या वस्तू नेण्यासाठी अशा प्रकारचे ट्रक्स, हेवी व्हेकल जे आहेत ते वापरले जातात, ज्याला कमांडर ऑपरेटर असं नाव आहे त्या व्हेकलचं. अशा विविध प्रकारचे व्हेकल्स किंवा सर्व गोष्टी या ठिकाणी होते. पुणेकरांची प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होती.
तसेच हे एक क्षेपणास्त्र डागण्याचं एक व्हेकल होतं, तर ते व्हेकलसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. तसेच.
लवकर आला तर त्या स्टेजच्या जवळ जागा मिळाली.
लढाई आपला फोटो काढायची.
खाना पीना है ना उधर?
चल मी तुला दाखवते, चल तिकडं दाखवते.
तोंड नीट कर बेटा.
असं करा.
आकाश. हे हे भारी आहे तोफ जरा. चल. काय युद्ध युद्ध युद्धाच आहे. चला असं आहे ते. वाव, त्या गाडी ते थांबा की तिथे.
उसी हिसाब से रेंज होता है.
जशा छोट्या छोट्या स्टँडिंग तोफ असते ना खाली लावलेल्या, तशी ती गाडीवरती माउंट.
हाँ, जैसे आपने मराठा कोई किले पे देखा होगा आपने तोप. हाँ, तो उसी हिसाब से हमारा जो मोटर रहेगा बस इसमें
लोक बसू शकतात याच्यामध्ये? किती बसू शकतात?
त्याच्यात मॅक्सिमम चार.
चार चार बैठते हैं आगे पीछे, जो हैंड हैंडलिंग करने वाले.
Fifty eight litre diesel carry होता है, मतलब दो सौ बत्तीस लीटर हम टायर में डीजल कैरी करेंगे.
अच्छा.
नाइन्टी फाइव लीटर उसका टंकी है.
हाँ हाँ.
उसमें नौ लोग बैठेंगे. हाँ, उसका वेपन वेपन जितना भी इक्विपमेंट इंडियन को लागू है उतना उसको कैरी करेंगे.
अच्छा, नौ लोग. हाँ हाँ.
बारह सौ के जी वेट कैरी करता है.
चला चला, आता झालं थोडं बघून बघ.
थांब थांब, काय एकच मिनिट मग.
हे बघ, हे बघ, ध्रुव, ही पाहिली का कसं आहे? ते आज उद्या उरत वाटतं. हे आर्मी वाले सोबत नाही हा.
जर आपण कुणाला हा इंडियन आर्मीचा मेळावा जर कुणाला पाहायचा असेल तर आपल्याला हे ठिकाण जे आहे ते रेस कोर्स पुणे या ठिकाणी, हडपसर या ठिकाणी आहे. आणि हे उद्यापर्यंत म्हणजेच दिनांक पाच जानेवारीपर्यंत हा इंडियन आर्मीचा हा मेळावा त्या ठिकाणी असणार आहे. तसेच त्या ठिकाणी विविध प्रकारच्या विविध प्रकारचे खाण्यासाठीचे विविध प्रकारचे फूड स्टॉलसुद्धा त्या ठिकाणी लावलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही विविध प्रकारच्या फूड्सचा आनंद घेऊ शकता आणि एकंदरीत सर्व व्यवस्था तिथं आहे. त्यामुळं तुम्ही नक्कीच आपल्या फॅमिलीसोबत भेट देऊ शकता असं मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
हे बघ पुढं काय आहे. बघ बघ पटकन बघ.